आणि आम्ही status ने आणि गावात पहिले या अगोदर आम्ही राज्यात जिल्ह्यात गाव पहिला आणलो होतो. जिल्हा परिषद शाळा जिल्ह्यात राज्यात पहिल्या आणण्यासाठी प्रयत्न केले, तेही आले होते. अंगणवाडी राज्यात पहिली आली होती. ह्या गोष्टी त्यांना खपत नाहीत राजकीय मोठ्या पुढाऱ्यांना. पण जिल्हा परिषद शाळा गावामध्ये या प्लॉटमधले जे विद्यार्थी आहेत, जे दलित विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थी गावामध्ये येण्यासाठी हा रस्ता आहे. या रस्त्यासाठी मी गेल्या 10 वर्षापासून आमदार, खासदार आणि जिल्हा परिषद गटनेतेसुद्धा त्यांच्याकडे मागणी केलेली आहे, पण तो अजून पूर्तता झाली नाही. जे गाव राज्यात जिल्ह्यात पहिलं येऊ शकते, जे स्वच्छ भारत मिशनमध्ये स्वच्छता अभियानामध्ये भाग घेतात, त्यांना हे प्राधान्य देत नाहीत. जो पहिले होतं भाकरीचं राजकारण जे म्हटलं होतं, त्या राजकारणाला आता तळा गेलेला आहे. कारण आता सर्व आर्थिक पैशाचं राजकारण झालेलं आहे. त्यामुळे जो हाडामासाचा कार्यकर्ता म्हटलं जातो त्याच्याकडे पाठ फिरवल्या जाते. बाळासाहेबांनी जाहीरसुद्धा केलं होतं की तुम्ही कामाला लागा, पण काही अडचणी आल्यात आणि ते एका म्हणजे डावलण्यात आलं मला. जसं माझं गाव मी स्पर्धेतून स्वच्छता अभियानामध्ये आणलं, तसं राज्यात माझं सर्कल स्वच्छता अभियानामध्ये आलं असतं आणि एक सर्कलमध्ये पाहण्याचा सर्व महाराष्ट्राचा दृष्टिकोन वेगळा असता, असं माझं नियोजन असतं. जर मला चान्स मिळाला तर मी नक्कीच माझ्या सर्कलचा पुऱ्या महाराष्ट्रामध्ये नाव होईल असं काम करण्याची माझी तयारी आहे. जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा बैल बाजार आमच्या गावामध्ये भरला जातो आणि डॉक्टर, वेटरनरी डॉक्टर एवढे अग्रेसर आहेत की ते कुठल्याही क्षणी रात्री 12ला बोलावलं, 2ला बोलावलं तरी यायला तयार आहेत. पण त्यांच्या पावसाळ्यामध्ये त्यांच्या दवाखान्यामध्ये जर आपलं जनावर घेऊन जायचं असलं तर कंबरच्या एवढं पाणी राहते.
गावा हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा येई देशा. मित्रांनो नमस्कार, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता ANN news. मित्रांनो, आज आपण जो ANN न्यूजने जो जिल्हा परिषद सर्कल वाईज आपण एक प्रोग्राम आयोजित केलेला आहे महाचर्चेचा, त्या संदर्भात अकोला जिल्ह्यातील 5000 लोकसंख्येच्या गावामध्ये सांगृत येथे आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत आहे गेल्या अनेक वर्षापासून ग्रामपंचायत ताब्यात आहेत त्यांच्या, ते म्हणजे अखिल भारतीय छावा संघटनेचे रणजित काळे पाटील जिल्हाध्यक्ष आहेत. दादा, अनेक वर्षापासून ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात आहे, काय विकासात्मक कामं तुम्ही केलेली आहे?
ग्रामपंचायतच्या माध्यमातून विकास करतो म्हटलं ग्रामपंचायतला कुठला निधी नसतो, 15 युक्त आयोग भेटते आणि तोही आराखडा आपल्याला पहिला हे करावं लागते आणि त्या आराखड्यानुसारच कामं केले जातात. जेही कामं गावाला आवश्यक असतात ते कामं आम्ही आराखड्यामध्ये घेऊन त्या 15 युक्त आयोगाच्या माध्यमातून विकास केला जातो, जेवढा आहे तेवढा केला जातो. पण ज्या माध्यमात आपल्या जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे आणि आमदार खासदार आहेत त्यांच्या मार्फत जो निधी येतो त्यातून बराचसा विकास केला जातो आणि तो निधी आमच्या इथं उदासीनता आहे, त्या निधीला थोडा तुटवडा पडत आहे. त्यामुळे गावचा विकास कारण काय, आता मी अखिल भारतीय छावा संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे, कोणाच्या खाली हाताखाली काम करत नाही, हुजरेगिरी करत नाही, त्यामुळे हुजरेगिरी करणाऱ्याला तो निधी शिल्लक दिला जातो.
कारण काय असू शकते?
आणि आम्ही status ने आणि गावात पहिले या अगोदर आम्ही राज्यात जिल्ह्यात गाव पहिला आणलो होतो. जिल्हा परिषद शाळा जिल्ह्यात राज्यात पहिल्या आणण्यासाठी प्रयत्न केले, तेही आले होते. अंगणवाडी राज्यात पहिली आली होती. ह्या गोष्टी त्यांना खपत नाहीत राजकीय मोठ्या पुढाऱ्यांना.
म्हणजे स्थानिक लोकप्रतिनिधींवर नाराजी आहे तुमच्या असं म्हणायचं आहे?
100%. आज हा जो गावचा बाजूचा प्लाट आहे त्या प्लाटमधून जाण्या येण्यासाठी गावात दळणवळण इथे आहे, मेन रोड तिकडे आहे, पण जिल्हा परिषद शाळा गावामध्ये आहे. या प्लाटमधले जे विद्यार्थी आहेत, जे दलित विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थी गावामध्ये येण्यासाठी हा रस्ता आहे. या रस्त्यासाठी मी गेल्या 10 वर्षापासून आमदार, खासदार आणि जिल्हा परिषद गटनेतेसुद्धा त्यांच्याकडे मागणी केलेली आहे, पण तो अजून पूर्तता झाली नाही. कारण तो विचार करतात की एवढ्या पुलासाठी आपल्या मताचा विचार करून कोणी आता इथं निधी टाकत नाही आहे. आणि आवश्यक किती आवश्यक आहे, जे गाव राज्यात जिल्ह्यात पहिलं येऊ शकते, जे स्वच्छ भारत मिशनमध्ये स्वच्छता अभियानामध्ये भाग घेतात त्यांना हे प्राधान्य देत नाहीत.
मध्यंतरी अनेक न्यूजपत्रामध्ये एक पशुवैद्यकीय दवाखान्याचा तुमच्या गावचा मुद्दा गाजला होता, काय प्रकरण होतं?
काय आहे, जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा बैल बाजार आमच्या गावामध्ये भरला जातो आणि डॉक्टर, व्हेटरनरी डॉक्टर एवढे अग्रेसर आहेत की ते कुठल्याही क्षणी रात्री 12ला बोलावलं, 2ला बोलावलं तरी यायला तयार आहेत. पण त्यांच्या पावसाळ्यामध्ये त्यांच्या दवाखान्यामध्ये जर आपलं जनावर घेऊन जायचं असलं तर कंबरच्या एवढं पाणी राहते. आणि याची पूर्तता मी BDO लेवलवर, जिल्हा परिषद सदस्याच्या लेवलवर आणि आपल्या पशुवैद्यकीय जे डिपार्टमेंट आहे त्यांच्यासोबत बरेच वेळा चर्चा केली, पण त्याच्याकडे पाठ फिरवलेली आहे. आज त्या दवाखान्याची दुर्दशा अशी आहे की आता सध्या ठीक आहे, पण पावसाळ्यामध्ये तिथे जाता येत नाही. तशीच कंडिशन जिल्हा परिषद शाळेची आहे. आज राज्यात जिल्ह्यात आम्ही जे शाळा म्हणजे पहिल्या नंबरवर आणली होती त्या शाळेत सर्वजण पाहायला येतात. आम्हाला भूषण वाटत होतं की आपली शाळा बाकीच्या जिल्ह्यातले लोक पाहायला येतात. पण जेव्हा ऑनलाईन बदल्या झाल्या त्या ऑनलाईन बदल्यामध्ये जे स्टाफ पूर्णच्या पूर्ण बदलला गेला आणि जो नवीन स्टाफ आला त्या नवीन स्टाफनी दिनजाव पैसा असा करत पुऱ्या शाळेचा बट्टा बोळ करून टाकला. आज ती शाळा आमची पटसंख्या पुरी घसरलेली आहे, जी पटसंख्या 400च्या वर होती, अशी कंडिशन आहे. याच्याकडे जिल्हा परिषदनं लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण जिल्हा परिषद याच्यापुढे असक्षम ठरलेली आहे, निष्क्रिय ठरलेली आहे. तो माझा आरोप आहे.
दादा, एकंदरीत तुम्ही सांगितलेलं आहे. आता नुकतीच विधानसभा निवडणूक संपन्न झाली. विधानसभा निवडणुकीमध्ये अनेकदा तुमचं सुद्धा नाव चर्चेत होतं की आमदारकीमध्ये रणजित काळे पाटील कुठंतरी भरारी मारतील, काय झालं म्हणजे?
काय आहे, आजकाल जो पहिले होतं भाकरीचं राजकारण जे म्हटलं होतं त्या राजकारणाला आता तळा गेलेला आहे. कारण आता सर्व आर्थिक पैशाचं राजकारण झालेलं आहे, त्यामुळे जो हाडामासाचा कार्यकर्ता म्हटलं जातो त्याच्याकडे पाठ फिरवल्या जाते, ते नुकसान झालेलं आहे.
आपण दादा जिल्हा परिषदच्या प्रश्नावर येऊ. मध्यंतरी जे मागील वर्षी जिल्हा परिषद निवडणूक झाली त्यावेळेस सुद्धा रणजित काळे पाटील वंचितमधून चर्चेत होते, काय झालं?
काय वंचितमधून चर्चेत म्हणजे बाळासाहेबांनी जाहीरसुद्धा केलं होतं की तुम्ही कामाला लागा, पण काही अडचणी आल्यात आणि ते एका म्हणजे डावलण्यात आलं मला. पण त्यानंतर मी जागेवरच थांबलेलो आहो. म्हणजे जर असतो तर गावाच्या माध्यमातून सर्कलचा विकास माझा जो याचा होता, ठरवलेला होता की गावामध्ये शाळा कसा असायला पाहिजे, जिल्हा परिषद शाळा कसा असायला पाहिजेत, गावामध्ये पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशी असायला पाहिजे आणि गावामध्ये नुसतं रस्ते नाल्या म्हणजे हा विकास नाही, गाव समृद्धीकडे कसं ओढल्या जातील, गावामध्ये रोजगार कसे निर्माण होतील. रोजगार म्हटलं म्हणजे जे बचत गट आहेत, जे स्वयं हे आहेत त्यांना प्रवृत्त करून आणि ते गावामध्ये आपले स्वयंरोजगार कसे निर्मित होतील याच्याकडे जास्त लक्ष दिलं असतं म्हणजे गावाची दळणवळण वाढली असती, दळणवळण वाढली असती तर गावात ही समृद्धी निर्माण झाली असती. माझे असे ध्येय धोरणं होते.
त्या काळी जर रणजित काळे यांना डावललं जर नसतं तर आज स्थिती काय असती?
आज जसं माझं गाव मी स्पर्धेतून स्वच्छता अभियानामध्ये आणलं, तसं राज्यात माझं सर्कल स्वच्छता अभियानामध्ये आलं असतं आणि एक सर्कलमध्ये पाहण्याचा सर्व महाराष्ट्राचा दृष्टिकोन वेगळा असता, असं माझं नियोजन असतं.
आज काय तयारी आहे?
आता जर मला बाळासाहेबांनी जर चान्स दिला तर मी सहज इच्छुक आहेच. साहेबांनी सांगितलं होतं की पुढच्या वेळेला तुम्हाला चान्स देईल. जर मला चान्स मिळाला तर मी नक्कीच माझ्या सर्कलचा पुऱ्या महाराष्ट्रामध्ये नाव होईल असं काम करण्याची माझी तयारी आहे.
बाळासाहेबांनी पुन्हा नाकारलं तर अपक्ष?
शेवटी आता कुठं ना कुठं तर आपल्याला तयारी करावंच लागेल, कारण इच्छा जर आहे करण्याची तर कोणा ना कोणा माध्यमातून जर आपल्याला खरंच जनसामान्यासाठी काही करायचं आहे तर पुढाकार घ्यावा लागेल. त्यासाठी काहीतरी पर्यायी मार्ग बघू मग नंतर वेळेवर काय येईल ते.
शेवटचा प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न, जे स्थानिक आता विद्यमान सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, आता वंचितची जिल्ह्यात जिल्हा परिषदवर वर्चस्व आहे, सत्ता त्यांच्या ताब्यात आहे, कुठं निधी मागताना मागं पुढे तुमच्या वाटे झालेला आहे का? कारण की ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात आहे.
आहे, पण ज्या ताकदने आपल्याला जो जनसुविधेचा म्हणा की बाकीचा जो निधी पाहिजे होता तेवढ्या याच्यात सन्मानपूर्वक तेवढा निधी मिळाला नाही. आमच्या इथे उपकेंद्र आहे, उपकेंद्र चांगलं बांधलं, पण आज 5,500च्या जवळपास सध्या लोकसंख्या आहे, तिथं आरोग्य केंद्राची आवश्यकता आहे, इथं म्हणजे एमओ बसायला पाहिजे अशी स्थिती असताना सुद्धा इथे ते काम होत नाही आहे. पाण्याची कंडिशन तीच आहे, 15-15, 20-20 दिवस पाणी येत नाही. सो आपल्या 64 खडी योजना आहे. ह्या गोष्टी बऱ्याचशा अशा आहेत की त्या थोड्या थांबलेल्या आहेत.
नक्कीच. तर आज आपल्यासोबत होते अखिल भारतीय छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष, अकोला जिल्हाध्यक्ष रणजित काळे पाटील. जो NN न्यूजने जो विशिष्ट असा एक प्रोग्राम आपण राबवलेला आहे जिल्ह्याच्या संदर्भात, जो जिल्हा परिषद होऊ घातलेल्या निवडणुका, सार्वत्रिक निवडणुका जिल्हा परिषदेच्या, त्या संदर्भात आज आपल्यासोबत रणजित काळे पाटील होते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जोडून राहा NN news करिता सूरज देशमुख, अकोला.